निसर्ग कुंडलीतील सगळ्यात उत्तम राशी कोणती असेल ते तूळ रास. स सप्तम स्थानात येते, सगळ्यांना घेऊन चालते. तुमच्या राशीचे स्वामी शुक्राचार्य, तुमच्या राशीचं बोधचिन्ह तराजू, की जे सगळं समतोल साधतं. तुमची एकमेव रास अशी आहे की ज्या राशीत शनिदेव उच्चीचे होतात. शनिदेव तुमच्यासाठी राजयोग कारक आहे आणि दोन हजार सव्वीसच्या दृष्टीने शनिदेव जे तुमच्यासाठी राजयोग कारक ग्रह आहे, ते आत्ताच मी बोलली की पापग्रहांना षष्ठ स्थान मानवतं, ते षष्ठ स्थानातून प्रवास करीत आहे. त्यामुळे ते तुम्हाला संघर्षानंतर प्रचंड प्रगती देतील. विशेषतः तुमचं जे सेक्टर आहे मीडिया वगैरे, त्या सेक्टरमध्ये तूळ रास अधिक प्रगती देणार आहे. तर तूळ राशीसाठी उत्तम कालावधी आहे.
बरं.
आणि गुरुचं गोचरही आपल्याला विचार करावा लागेल, कारण आपण शनीचंच केलं तर गुरुदेव वर्षाच्या सुरुवातीला सहा महिने तुमच्या भाग्यस्थानात आहे आणि भाग्यस्थानात बसलेले गुरुदेव धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे, भाग्य समृद्ध करीत आहे. तुमच्या मनात आतून एक धार्मिक ओढ निर्माण होते, <laughs> धर्मकार्य करावं अशी ही ओढ निर्माण होते.
अगदी बरोबर.
त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. वर्षाचे सुरुवातीचे दोन जूनपर्यंतचे सहा महिने, त्याच्यानंतर दोन जून ते एकतीस ऑक्टोबर गुरुदेव उच्चीचे होतील, तुमच्या दशम स्थानात जातील आणि सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होईल गोल्डन पिरियड नोव्हेंबर आणि डिसेंबर, कारण गुरुदेव तेव्हा लाभस्थानात, शनिदेव राजयोगकारक ते शुभस्थानात, राहू शुभस्थानात.
ओके.
म्हणजे जे मुख्य वार्षिक ग्रहगोचर पाहताना आपण मुख्य चार ग्रह पाहतो, जे मोठे ग्रह आहे गुरु, शनी, राहू आणि केतू, हे चारही शुभ झालेत.
बरोबर. केतू.
त्यामुळे तूळ राशीसाठी अत्यंत उत्तम कालखंड आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ओम शुक्राय नमः किंवा ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्रदेवाय नमः या दोनपैकी कोणताही मंत्र म्हणा.